त्येदिशी इंदुरीकर महाराजांनी इन्कमचा विषय काढून बसलेल्या गान्न्या उठवल्या आणि महाराष्ट्रात पुण्यांदा मिस गौतमी पाटीलच्या चर्चांना ऊत आला. मग काय, कट्टा म्हणू नका, पार म्हणू नका, हाटील म्हणू नका, टपरी म्हणू नका, एस टी स्टँड म्हणू नका, सगळीकडं फकस्त वन अँड ओनली आपली गौतमी पाटीलच. बरं चर्चेचा विषय काय तर गौतमी पाटील महिन्याला किती पैसे छापते. तसा प्रश्न अगदीच आपल्या जीवन मरणाशी निगडीत नसला तरी पोरांनी मोकार आग्रह केल्यामुळं टाळून बी चालणार नव्हता. म्हटलं एकदाशी त्यांचं काळीज थंड करून टाकावंच. कसं पद्धतशीर. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. त्याचं झालं असं, मागच्या काही दिवसांपूर्वी इंदुरीकर महाराजांनी एका कीर्तनात गौतमीच्या गाण्यासाठी लोक तीन तीन लाख रुपये मोजतात असं विधान केलं. त्यावर काल पहिल्यांदा गौतमीनं असा रिप्लाय दिला की महाराजांचा काहीतरी गैरसमज झालेला दिसतोय किंवा त्यांच्यापर्यंत चुकीची माहिती गेली असण्याची शक्यता आहे. पुढं तुमची आमची लाडकी गौतमी असं बी म्हणाली की जर मी एका शोचे तीन लाख रुपये घेतले असते तर माझे शोच झाले नसते. आता पोरीनं एवढी जेन्युइन प्रतिक्रिया दिली म्हणल्यावर तिचं फॅन्स तिच्यावर विश्वास ठेवणार नाहीत असं होईल का? पण तरी काही जणांना वाटतंय ती खोटं बोलते. कदाचित तुम्हाला बी तिचं म्हणणं खोटं वाटण्याची शक्यता आहे. म्हणूनच म्हटलं आता नेमकी गौतमीची महिन्याची इन्कम किती आहे त्याचा शोध घ्यावा आणि तिच्यावर मरणारांचं किंवा जळणारांचं काळीज थंड करावं. तर एका नामांकित मीडिया रिपोर्टनुसार एक I T engineer महिन्याला जेवढे पैसे कमावतो तेवढे पैसे gautami patil केवळ एका महिन्यात कमावते. तिच्या एका शोची फी तब्बल दीड लाख रुपये एवढी. पण त्या दीड लाख रुपयात तिच्यासोबत नसणाऱ्या इतर मुली, टेक्निशियन, मेकअप आर्टिस्ट, वाहन भाडं, वाहन चालक, तिच्या शोचा मॅनेजर यांचाही वाटा असतोय. बरं महिन्याकाठी गौतमीची टीम दीड लाख रुपयांचे साधारण पंधरा ते वीस शोज करते, म्हणजे महिन्याला तब्बल तीस ते पस्तीस लाख रुपये. तर दुसऱ्या एका मीडिया रिपोर्टनुसार गौतमी महिन्याचे दहा ते बारा शोज करते आणि तिचे तिला पंधरा ते सोळा लाख रुपये मिळतात. आता जोवर ऑफिशियली गौतमी त्याबद्दल काय बोलत नाही तोवर ह्यो पैशांचा घोळ काय मिटणार नाही. सध्या मार्केटमध्ये गौतमीचं नाणं खणखणीत वाजत असल्यामुळे तिच्या शोला येड्यागत मागणी, पब्लिक तिच्या एका झलकीसाठी पाक खुळे, त्यामुळं तिच्या पुढच्या सहा महिन्याच्या तारखा ऑलरेडी बुक आहेत अशी आम्हाला माहिती मिळाली. आता तर काय लवकरच गौतमी मराठी सिनेमात झळकणार आहे. त्यामुळं पोरं आता जेवढी त्यांच्या नोकरीची बघत नाहीत तेवढ्या तलपीनं तिच्या सिनेमाची वाट बघतात. आधी फक्त यात्रा जत्रा किंवा सण उत्सवासाठी तिचा कार्यक्रम गावागावात ठेवला जायचा, पण हल्ली लोक स्वतःच्या, बायकोच्या, पोराच्या, भावाच्या, राजकीय पक्षाच्या, एवढंच काय बैलांच्या वाढदिवसाला बी गौतमीच पाहिजे म्हणून अडून बसतात. एकदा का ती स्टेजवर आली की तिच्यासोबत पाटलांचा बैलगाडा गाण्यावर ठेका बी धरतात.
दीड लाखात गौतमी येते खरी, पण तीन तासाच्या कार्यक्रमात फक्त तीनच गाण्यावर स्वतः गौतमी नाचते. बाकीचा कार्यक्रम तिच्याबरच्या पोरीस तारून नेतात. पण ते काही असलं तरी अजून पुढची काही वर्ष गावगाड्यातल्या तरुणांना गौतमीच्याच आदांची साथ असणार आहे हे नक्की. शेवटी काय, नाद केला तर पुरा, गाडी काय लागली तरी चालेल, पण भावाच्या बड्डेला गौतमीच नाचणार हा आत्मविश्वास जोवर कमी होत नाही तोवर गौतमीची चांदी. त्यामुळे येत्या काळात तिच्या इन्कमने करोडोंचा आकडा शिवला तर नवल वाटायला नको. बाकी तुमचं गौतमीच्या पैसे छापण्याबद्दल नेमकं काय मत आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपले vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा. जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुक किंवा शेअरचॅटवर बघत असाल तर तिथंही आम्हाला फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.